नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक एपिसोडचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहतो की सकाळी काव्याच्या घरी जे काही घडलेलं असतं त्या सर्व गोष्टींचा विचार करत पार्थ हा शांत बसलेला असतो. इतक्यात त्या ठिकाणी मालिनी काकू आलेले असतात. मालिनी काकू पार्थबरोबर बोलत असतात. त्या पार्थला म्हणत असतात, पार्थ बघ रे तुझे बाबा कसे करतात ते, हल्ली ना आउटडोअर मीटिंगच फार करायला लागलेत. त्यांना ना एकदा समजावून सांग, तू त्यांच्याशी बोलून घे, त्यांना म्हणावं आता एवढ्या आउटडोअर मीटिंग नका करत जाऊ, नाही झेपणार तुम्हाला, इकडे आल्यावर मग उगाच बाधेल तुम्हाला. आणि त्याहून महत्त्वाचं वसुताई, अरे वसुताई तर सध्या त्या तळेगावच्या प्रॉपर्टीच्या. त्याबरोबर पार्थ पटकन जोरात म्हणतो, आई गप्प बस गं. त्याबरोबर मालिनी काकूंच्या हातातल्या वाट्या त्याचबरोबर ताटं सगळं काही खाली सांडतं. पार्थ त्या आवाजाने भानावर येतो. मालिनी काकू ह्या एकदम स्तब्ध उभ्या राहिलेल्या असतात. पार्थ पहिल्यांदा त्यांच्यावर ओरडलेला असतो. पार्थ लगेचच उठतो आणि आई सॉरी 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 असं म्हणत लगेचच तो ती सगळे ताटं वाट्या गोळा करायला लागतो. मालिनी काकू त्याला म्हणतात, अरे it's okay it's okay Parth, काही हरकत नाही, सॉरी माझंच चुकलं, मी कदाचित थोडं जास्त बोलले. त्यावर पार्थ आईला मिठी मारतो आणि म्हणतो, नाही आई अगं तू नको सॉरी बोलूस प्लीज, माझंच चुकलं, मी सॉरी म्हणजे मी चुकून. त्यावर मालिनी काकू म्हणतात, it's okay, ठीक आहे, काही हरकत नाही, बस. त्याबरोबर पार्थ बसतो. मालिनी काकू म्हणत असतात, कदाचित माझंच चुकलं, मीच थोडी जास्त बडबड करत होते. अरे पण काय झालं आहे, नंदिनी घरामध्ये नाही आहे ना, तर मग गप्पा मारायला कोण नव्हतं म्हणून मी स्वतःशीच बोलत होते, मला वाटलं नव्हतं की तुला त्रास होईल, सॉरी. त्यावर पार्थ म्हणतो, आई प्लीज सॉरी नको बोलूस गं. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, पण काय झालं आहे नक्की? सकाळी तुझे ते क्लायंट किल्लेदार येईपर्यंत तर तू नॉर्मल होतास, मग आता काय घडलं आहे? त्यावर पार्थला लगेचच आठवायला लागतो काव्याच्या घरी घडलेला प्रकार. ॲडव्होकेट किल्लेदारांनी काव्याला विचारलं, तुमच्या नवऱ्याचं पूर्ण नाव काय? त्यावर काव्या काहीच बोलत नव्हती. तर पार्थ तिच्यासमोर जाऊन उभा राहिला आणि नंतर ॲडव्होकेट किल्लेदार तिकडनं निघून गेल्यावर त्या दोघांमध्ये झालेलं बोलणं सगळं त्याला आठवतं. पण मालिनी काकूंना तो अगदी शांतपणे सांगतो, नाही गाई तसं काहीच नाही आहे खास, ते भूक लागली आहे मला, तू प्लीज मला जेवायला वाढ ना. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, बरं ठीक आहे. आणि मग त्या लगेचच आता पार्थला जेवायला वाढायला घेतात आणि जीवालासुद्धा हाका मारतात, जीवा ए जीवा चल लवकर ये, जेवायला बसायचं आहे. त्याबरोबर आता तिकडे जीवाला बोलवल्याबरोबर लगेचच मालिनी काकू ह्या पहिल्या पार्थला जेवण वाढायला सुरुवात करतात.
तोपर्यंत आता त्या ठिकाणी जीवा देखील पोहोचलेला असतो. जीवा म्हणत असतो, नाही हो, पण मी काय म्हणत होतो, नंदिनीला सुद्धा येऊ देत ना, नाही म्हणजे मेसेज केला आहे मी तिला, पण अजून तिने काही रिप्लाय दिलेला नाही आहे. त्यावर मालिनी काकू म्हणत असतात की अरे मला सांगितलं आहे तिने ऑन the way. त्यावर लगेचच जीवा म्हणतो, मला रिप्लाय का नाही केला? त्यावर मालिनी काकू म्हणतात, अरे जीवा, एकाला कोणाला तरी केला आहे ना घरात, मग झालं तर. त्याबरोबर पुढे त्या पार्थला म्हणतात, बघितलंस का पार्थ, जीवा तर आता नंदिनीची वाट बघतोय, बायकोशिवाय त्याला जेवणही जात नाही आहे, पण तुमचं काय? त्यावर पार्थ लगेचच मालिनी काकूंकडे बघतो. तर मालिनी काकू म्हणतात, काव्या कधी येणार आहे, काय काही बोलली आहे का तुला? इतक्यात काव्या त्या ठिकाणी पोहोचलेली असते. काव्याला बघून मालिनी काकू खूप खुश होतात. त्या काव्याकडे जातात आणि म्हणत असतात, काव्या अरे वा वा, बरं झालं तू आलीस, ये. त्यावर काव्या म्हणत असते, सॉरी काकू, मी न सांगता जायला नको होतं असं. त्यावर लगेचच मालिनी काकू म्हणतात, अगं it's okay, ठीक आहे, जाऊ दे आता ते. त्यावर काव्या म्हणते, नाही काकू प्लीज तुम्ही मला बोला, ओरडा, मी काहीच नाही बोलणार. त्यावर मालिनी काकू म्हणतात, तुला काय वाटतं, तू बोललीस तर मी गप्प बसेन? त्यावर काव्या गप्प बसते, काहीच उत्तर देत नाही. मालिनी काकू हसतात आणि म्हणतात, अगं गंमत केली मी वेडे, खरंच गंमत केली, एवढं उदास व्हायची काही गरज नाही आहे काव्या. बरं चल ये जेवायला बस, तुला माहिती आहे का आज तुझ्या आवडीची उसळ बनवली आहे मी. आणि आणखीन एक महत्त्वाचं, आम्ही सगळ्यांनी तुला खूप मिस केलं, तुझं माहीत नाही पण पार्थने तर तुला खूप जास्त मिस केलं, तो तुला सांगणार नाही म्हणून मी सांगते. आता लगेचच काव्या पार्थकडे बघते, पण पार्थ काव्याला काहीच रिॲक्ट करत नाही. मित्रांनो, पार्थ काहीच फर्स्ट टाईम काव्याला रिॲक्ट करत नाही आहे. ज्यावेळेस शांत स्वभावाची माणसं चिडतात त्यावेळेस त्यांचा राग हा खूप तीव्र असतो असं म्हटलं जातं, कारण आधी तर त्यांना राग येत नाही, पण जर त्यांना राग आला तर त्यांचा राग लवकर जात नाही. तर दुसरीकडे मालिनी काकू ह्या काव्याला सांगतात, ये ये पटकन जेवायला बस, चल आज उसळ तुझ्या आवडीची आहे, चल. त्याबरोबर नवऱ्याच्या बाजूला बस असं म्हणत त्या काव्याला पार्थ शेजारी बसायला लावतात. आणि मग आता त्या जेवणं वाढत असतात. पार्थ पटकन उठतो आणि म्हणत असतो, मला भूक नाही आहे. त्यावर मालिनी काकू म्हणतात, अरे असं काय, आत्ता म्हणालास ना आई मला खूप भूक लागली आहे जेवण वाढ म्हणून, आणि लगेच म्हणतोयस भूक नाही आहे. त्यावर पार्थ म्हणतो, हो पण आत्ता जेवायची इच्छा नाही आहे. त्यावर मालिनी काकू म्हणतात, पार्थ अरे. त्यावर पार्थ म्हणतो, आई प्लीज मी खाईन नंतर मला भूक लागल्यावर. आणि मग पार्थ आता तिकडनं निघून जातो. इतक्यात त्या ठिकाणी नंदिनी आलेली असते. आता नंदिनीला बघून लगेचच मालिनी काकू म्हणतात, आलीस नंदिनी, बरं झालं, ये चल. अगं किती उशीर लावलास आज तू, तुला माहिती आहे का तुझ्या नवऱ्याला किती आठवण येत होती तुझी. बरं चल आता आली आहेस ना तर पटकन जेवायला बसून घे, ये ये. त्याबरोबर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, आई ते मला भूक लागली म्हणून मी बाहेरच खाऊन घेतलं. त्यावर मालिनी काकू म्हणतात, बाहेर खाल्लंस? त्यावर नंदिनी म्हणते, हो आई मी येते हां. आणि मग आता नंदिनीसुद्धा तिकडनं रूममध्ये निघून गेलेली असते. तिचं वागणंसुद्धा मालिनी काकूंना तुटक तुटकच जाणवलेलं असतं. मालिनी काकू म्हणत असतात की नक्की काय झालं या दोघांना? नाही म्हणजे दोघं पण जेवायला नको म्हणून असे अचानक का निघून गेले? जीवा, तू नंदिनीला काही बोललायस का? नाही म्हणजे आज नेहमीसारखी वाटली नाही ती आणि तुझ्याशी सुद्धा काही बोलली नाही का? त्यावर जीवा म्हणतो, नाही आई तसं काही नाही आहे, कदाचित आत्ताच आली आहे ना म्हणून काही बोलली नसेल, नंतर थोड्या वेळात येईल ना फ्रेश वगैरे होऊन खाली. त्याबरोबर लगेचच आता मालिनी काकू म्हणतात, बरं आणि तुमचं काय काव्या? त्यावर काव्या म्हणते, काय? त्यावर लगेचच मालिनी काकू म्हणतात, नाही म्हणजे पार्थ आणि तुझं काय, पार्थचं आणि तुझं काही भांडण वगैरे झालं आहे का? त्यावर काव्या लगेच म्हणते, भांडण नाही, काही नाही. आता हे दोघं जरी नाही काहीच असं घडलेलं नाही आहे हे म्हणत असले तरीसुद्धा मालिनी काकूंना मात्र एक तीव्र शंका आलेली असते, कदाचित नेमकं काहीतरी घडलेलं आहे, ह्या चौघांमध्ये भांडण तर झालं आहे हा त्यांचा अंदाज असतो. आणि अर्थात आईचा अंदाज हा चुकतच नसतो, कारण म्हणूनच तर ती आई असते. तर दुसरीकडे आता आपण पाहतो की मालिनी काकू त्यांच्या बेडरूममध्ये जो त्यांनी व्हाईट बोर्ड लावलेला असतो आणि त्याच्यावरती जीवा, नंदिनी, पार्थ, काव्य अशी नावं लिहिलेली असतात. त्यावरती आता पार्थच्या रखाण्यामध्ये वादळ लिहितात. तर पुढे म्हणत असतात, आणि आज जीवा म्हणत होता की त्याने नंदिनीला भरपूर फोन केले आणि नंदिनीने रिप्लाय केले नाही, असं होऊ शकतं? आणि काव्या अचानक माहेरी गेली काय, परत आली काय, हे काय चाललंय नेमकं? आणि पार्थच्या आयुष्यात कसलं वादळ आहे, काय चालू आहे या चौघांच्या मनात? आणि मग लगेचच ती जीवाच्या रखान्यात जे दुःखाचं काव्य असतं तो शब्द वाचत म्हणते, दुःखाचं काव्य काय आहे ते पहिलं शोधून काढलं पाहिजे, गुरुजींनी हे काय सांगितलंय ते मला कळतच नाहीये. इतक्यात आता ती काव्याच्या नावावरती हात ठेवते आणि तिथला व्यातला एक काना खोडला जातो. आता तिथे काव्य एवढा शब्द उरलेला असतो. मालिनी काकू पुन्हा तिथे एक दांडी वाढवतात, पण त्यांच्या लक्षात काव्यावरून काव्य येत नाही. तर दुसरीकडे आता इथे पार्थ हा त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि दरम्यान त्याला त्याचं आणि काव्याचं झालेलं जबरदस्तीचं लग्न आठवतं. त्याबरोबर आता त्याच्यासमोर त्याचं प्रतिबिंब येऊन उभं राहिलेलं असतं आणि ते पार्थकडे एकटक बघत असतं. तर दुसरीकडे आता नंदिनी ही सुद्धा तिच्या रूममध्ये आलेली असते. नंदिनी ही खूप नाराज असते, अपसेट असते.
आणि तिलासुद्धा तिचं आणि जीवाचं जबरदस्तीने झालेलं लग्न आठवत असतं. तिला त्यांच्या सप्तपदी आठवत असतात. जीवाने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालून भांगेत कुंकू भरून तिचा पत्नी म्हणून केलेला स्वीकार आठवत असतो. इतक्यात त्या ठिकाणी लगेचच आता नंदिनीचं देखील प्रतिबिंब येतं. आता नंदिनीचं प्रतिबिंब नंदिनीकडे एकटक बघत असतं. नंदिनी प्रतिबिंबाकडे देखील बघत असते. आता इकडे पार्थचं जे प्रतिबिंब असतं ते नवरदेवाच्या वेशातलं असतं आणि आता ते त्याच्या अंगावरचे दागिने काढायला लागतं. पहिल्या मुंडावळ्या, नंतर गळ्यातली कंठी, नंतर डोक्यावरचा फेटा, सगळंच. तर इकडे नंदिनी ही सुद्धा आरशात तिचं प्रतिबिंब पाहत असते. तर तिच्या प्रतिबिंबात तिला नवरीचं रूप दिसत असतं. नवरी सगळ्यात अगोदर मुंडावळा काढते आणि थेट गळ्यातलं मंगळसूत्र. काव्या नंदिनी आता ते मंगळसूत्र पाहते आणि खूप ढसाढसा धाय मोकळून रडत असते. इतक्यात त्या ठिकाणी जीवा आलेला असतो. आता जीवा नंदिनीला हे असं रडताना बघतो. नंदिनीला तो काहीच रिॲक्ट करत नाही, शांतपणे रूममध्ये जात असतो. तर दुसरीकडे काव्या ही सुद्धा घरी परत आलेली असते आणि आता बट ऑब्वियस ती तिच्याच नवऱ्याच्या खोलीत राहायला परत येणार असते. त्यामुळे ती आता पार्थच्या खोलीजवळ चालत आलेली असते. आता ती खोलीत येत असते. तर दुसरीकडे आता जीवा हा नंदिनीच्या अगदी थेट समोर येऊन उभा राहिलेला असतो. नंदिनी ही जीवाला एकही शब्द काही न बोलता लगेचच आता तिच्या बॅगेजवळ जाते, त्याच्यातले डिवोर्स पेपर्स काढते आणि आणून जीवाच्या समोर धरते. जीवा त्या पेपरवरती डिवोर्स पेपर्स असं वाचतो आणि जीवाला खूप मोठा धक्काच बसतो. जीवा हा नंदिनीकडे बघतच राहिलेला असतो. तर दुसरीकडे आता काव्याही पार्थ समोर येऊन उभी राहिलेली असते. पार्थ स्वतःचे डोळे पुसतो. स्वतःच्या भावनांना ताब्यात ठेवून तो लगेचच आता स्वतःच्या स्टडी टेबलजवळ जातो आणि तिथून डिवोर्स पेपर्स उचलून आणतो, काव्याच्या समोर धरतो. आता काव्या ते डिवोर्स पेपर्स बघते, त्यावर स्वतःचं आणि पार्थचं नाव वाचते आणि पार्थकडे बघतच राहते. काय बोलावं, काय करावं आणि कसं रिॲक्ट व्हावं कदाचित यातलं काहीच काव्याला कळत नसतं. तर दुसरीकडे नंदिनीने जीवाच्या समोर डिवोर्स पेपर्स धरलेले असतात. जीवा देखील त्याच्यावरती नंदिनी धनंजय मोहिते आणि जीवा देशमुख हे वाचतो आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे पार्थ हा काव्याला म्हणत असतो, माझं चुकलं पण आता मला कळून चुकलंय. तर दुसरीकडे नंदिनी ही जीवाला म्हणत असते, मलासुद्धा कळलंय, लग्नानंतर कधीच होत नाही. तर पार्थ आता काव्याला म्हणत असतो, ते प्रेम बरोबर ना काव्या? आता मात्र काव्या ही ते डिवोर्स पेपर्स हातात घेते. तर दुसरीकडे आता पार्थला मात्र ह्या सगळ्या गोष्टींचा खूप जास्त त्रास झालेला असतो, त्याला वाईट वाटलेलं असतं.
तर इकडे नंदिनीने जरी जीवाला डिवोर्स द्यायचा निर्णय घेतलेला असतो तरी यामुळे तीसुद्धा फारशी खुश आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण एवढे दिवसांपासून नंदिनी ही ह्या संसाराची घडी बसवण्याचा प्रयत्न करत होती. जीवाचं मन जिंकण्यासाठी तिने आत्तापर्यंत खूप प्रयत्न केले. मग अगदी त्याच्यासाठी त्याच्या आवडीचे खाण्याचे जिन्नस, खाण्याचे पदार्थ बनवायचे असण्यापासून ते त्याला आवडतं तसं त्याच्यासाठी छान काहीतरी करण्यापर्यंत, त्याचं बर्थडे पार्टी प्लॅन करण्यापासून ते त्याला छान कपल वॉच गिफ्ट करण्यापर्यंत सगळं नंदिनीने केलं होतं. एक बायको जे जे करते, जे जे करायला हवं ते सगळंच तिने केलं. स्वतःच्या पायाला काटा रुपलेला असूनसुद्धा जीवासाठी तिने वटसावित्रीची पूजा केली. तर दुसरीकडे आता पार्थलासुद्धा काव्याला घटस्फोट देताना खूप त्रास होतोय, कारण पार्थने सुद्धा काव्याचं आणि त्याचं लग्न झाल्यानंतर सर्व भूतकाळ जमेल तितका पटकन मागे टाकून नवीन आयुष्याची सुरुवात करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता आणि त्यासाठी त्याने खूप काही केलं. मग ते काव्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी गजरा आणण्यापासून ते तिने कडू कडलिंबाची पालं खाल्ल्यावर तिच्यासाठी श्रीखंड घेऊन येण्यापासून ते ती I card घरी विसरलेली असताना कॉलेजमध्ये तिच्यासाठी I card घेऊन जाण्यापासून ते तिच्याबरोबर वटसावित्रीच्या दिवशी वडाला फेरे मारण्यापर्यंत सगळं अगदी काही पार्थने काव्यासाठी मनापासून केलेलं असतं. पण काव्याला मात्र या सर्वात काहीच रस नसतो, कारण तिच्या मनातून अजूनही जीवा पूर्णपणे गेलेला नसतो आणि त्यामुळे तिला पार्थमध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह होता येत नसतं आणि तिला पार्थचा चांगुलपणा देखील दिसत नसतो, तो सुद्धा तिच्या नजरेत वाईटच ठरत असतो. त्यामुळे आता पार्थने काव्याला घटस्फोट द्यायचं ठरवलंय. पण तुम्हाला काय वाटतं, खरोखर पार्थ, नंदिनी, जीवा आणि काव्या हे वेगळे होऊ शकतील का? कारण असं म्हटलं जातं ना, लग्नाच्या गाठी ह्या स्वर्गात बांधल्या जातात आणि जर स्वर्गात गाठी बांधल्या गेल्या आहेत तर ते इतक्या कमकुवत, इतक्या तकलादू तर नक्कीच नसतील ना की त्या एखाद्या कागदाच्या तुकड्यावरती संपतील. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. महत्त्वाचा आणि मेन मुद्दा आपल्या हातातून सुटतोय तो म्हणजे मालिनी काकूंना आलेला संशय. मालिनी काकूंना दाट संशय आलेला आहे की या चौघांमध्ये नक्कीच काहीतरी शिजतंय, ते सुद्धा फार्म हाऊसवरून आल्याच्या नंतर. आता अर्थात ही गोष्ट खरी आहे. आता जीवा आणि काव्याचं काय सुरू आहे हे तर आपल्याला माहीत आहेच, त्यातच आता नंदिनी आणि पार्थसुद्धा नवीन सुरू झाले. नंदिनीने ते लेटर वाचलंय त्यामुळे ती जीवाला घटस्फोट देण्याच्या मागे पडली आहे, तर दुसरीकडे पार्थने ॲडव्होकेट किल्लेदारांनाच काव्याला भेटताना पाहिलं आणि त्यामुळे त्यांनीसुद्धा काव्याला डिवोर्स द्यायचं ठरवले.
पण आता जर यांनी एकमेकाला डिवोर्स दिले तर घरात यावर काय परिणाम होणार, याचा काय इम्पॅक्ट होणार आणि घरातले सगळे सदस्य हे सगळं स्वीकारणार का? आणि ज्यावेळेस रम्याला कळेल की पार्थने काव्याला घटस्फोट दिला आहे त्यावेळेस रम्याला किती आनंद होईल, तुम्हाला काय वाटतं हे सगळंच आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण प्रेक्षक म्हणून तुमचं मत जाणून घेणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबियांबरोबर तसेच मित्रपरिवारांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या अशाच उत्तम उत्तम व्हिडिओंचा आनंद घेता आला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, खरोखर लग्नानंतर प्रेम होतच नसेल का? पण जर लग्नानंतर प्रेम होत नसेल तर मग आपण पाहतो ते म्हणजे 50-50 वर्ष संसार केलेले आजी आजोबा आजही एकमेकाच्या सोबत आहेत आणि आजही ते एकमेकाची काळजी घेत आहेत, एकमेकाच्या दीर्घ आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतायत आणि एकमेकाची साथ अशीच उत्तम पद्धतीने निभवतायत. मग ते प्रेम कसं? कारण पूर्वीच्या काळात लव्ह मॅरेज व्हावं एवढी काही सोय नव्हती, लग्नच घरचे ठरवायचे आणि ते सुद्धा अगदी एकमेकाला न बघता आईवडिलांवर विश्वास ठेवून पूर्वीचे लोक लग्न करायचे देखील. मग जर असं होतं तर का बरं आता लग्नानंतर प्रेम होतच नाही असं आजचं जनरेशन म्हणतं? तुम्हाला काय वाटतं, आजचं जनरेशन जे म्हणतं ते बरोबर आहे का? खरोखर लग्नानंतर प्रेम होतच नसेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता आजच्या पुरतं इथंच थांबू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद. Take care all of you. आपला हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबियांबरोबर तसेच मित्रपरिवारांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या अशाच उत्तम उत्तम व्हिडिओंचा आनंद घेता आला पाहिजे. धन्यवाद.